या पतसंस्थेच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित झालेले वारकरी संप्रदायाचं भूषण, ज्यांनी आपल्या जुन्नर तालुक्याचं नाव एक तालुक्यापुरतं सीमित न ठेवता, जिल्ह्यापुरतं सीमित न ठेवता राज्यामध्ये ज्याचा गवगवा आपल्या तालुक्याच्या ज्या महाराजांनी केला ते आमचे गुरुवर्य, आमचे मार्गदर्शक वल्लभशेठ बेनके साहेबांचे साथीदार म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, हरिभक्त पारायण सरकटे महाराज, त्याचबरोबर व्यासपीठावर बसलेले बेनके साहेबांचे दुसरे साथीदार, या गावचे सुपुत्र आणि जिल्हा परिषद पुणेचे त्यांनी माजी उपाध्यक्ष, त्याचबरोबर विद्यमान सदस्य म्हणून ते काम पाहत आहेत असे शरदरावजी लेंडे साहेब, ज्यांनी नुकतंच आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं त्या सीमाताई सोनवणे, आमचे बंधू डॉक्टर अमोल बेनके, सरपंच काकडेताई, आमच्या वाघताई, व्यासपीठावर बसलेले मंगेश अण्णा असतील, काकडे साहेब आहेत, रघुनाथ शेठ आहेत, बाळासाहेब आहेत, अशोक शेठ सोनवणे, ते सुद्धा एक मोठ्या संस्थेवरती कारभार बघतायत आणि या संस्थेचे सर्वे सर्वा म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आपल्या गावचे पिंपळवांडेचे तंटामुक्ती अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक तिराशेठ टाकळकर आणि संस्थापक आमचे सहकारी मित्र प्रदीप दादा, समोर बसलेले सहकारात काम करणारे आमचे दुसरे मार्गदर्शक मंडलिक सर असतील, आमच्या येडगाव सोसायटीचे चेअरमन नेरकर साहेब, उपस्थित सर्वच मान्यवर मंडळी. खरं तर एखाद्या पतसंस्थेचं उद्घाटन ज्यावेळेस होत असतं त्यावेळेस मनामध्ये एक आनंदही असतो आणि एक मनामध्ये धाकधूक सुद्धा असते, कारण जुन्नर तालुका हा सहकारामध्ये काम करणारा तालुका आहे. महाराष्ट्रामध्ये सहकाराची चळवळ कुठं झाली तर नगरला बाळासाहेब विखे पाटलांनी सहकारी साखर कारखाना टाकून त्याची सुरुवात केली आणि तदनंतर सहकाराची चळवळ जशी मगाशी सांगण्यात आली की ऐंशी साली, एकोणऐंशी साली विशाल जुन्नर स्थापन झाली. त्याच्यानंतर वल्लभशेठ बेनके साहेबांच्या कारकिर्दीमध्ये जवळजवळ तालुक्यामध्ये प्रत्येक गावात एक संस्था स्थापन झाली. मनामध्ये आनंद आहे आणि एक थोडं दुःख काय आहे की संस्था चालू होतात पण त्या चांगल्या उंचीवर जाण्याआधीच काही ठिकाणी बंद पडतात. आता सुद्धा नारायणगाव जुन्नर तालुक्यामध्ये जवळजवळ एकशे ब्याण्णव संस्था रजिस्टर आहेत. ह्या एकशे ब्याण्णव मधल्या किती चालू आहे, किती टिकलेल्या आहेत, त्याचा अभ्यास आपण सगळ्यांनी केला पाहिजे. स्वतःच्या फायद्यासाठी चालू केलेल्या संस्था ह्या कधीच पुढे जात नाहीत आणि लोकांच्या फायद्यासाठी केलेल्या संस्था जी माणसाची पत वाढवण्याचं काम करणार आहेत त्या संस्था निश्चितप्रमाणे पुढे चाललेल्या आहेत. बाळासाहेबांनी खंत व्यक्त केली की अडचणी येतात, अडचणींना आपण सामोरं जातो. शंभर लोकांना कर्ज दिल्यावर त्यातली पाच जण त्याच्यातली जरा डांबीस निघतात अध्यक्ष.
त्याच्यावर सुद्धा काही कायदे आहेत, कानून आहे, त्याच्यामुळे आपण पुढे जात राहतो. आणि त्यांचा विचार न करता एकदा मनामध्ये मनामध्ये चंग बांधलं की आपल्याला बाबा नागरी ही पुढे न्यायची आहे. नाव एकदम असं कॅची आहे, संस्थेचं नाव बाबा असेल असं कोणी विचार केला नाही. पण मला मगाशी कळालं की पिराजी शेठ यांचे वडील त्यांना ते घरातले कुटुंबीय सगळे सदस्य बाबा म्हणायचे आणि त्या अनुषंगाने त्यांनी बाबा दवाखाना केला, बाबा वृद्धाश्रम केला, आता बाबा नागरी केली. पुढं काय करायचे मला माहिती नाही, अजून एक काहीतरी म्हणलं ते निराधार मुलांसाठी अनाथ आश्रम असं चालू करणार आहेत. तुम्हाला ह्या कार्याला मी तुमच्या सगळ्या गोष्टींमध्ये साक्षीदार आहे, कारण तुम्ही डॉक्टर अमोल बेनके यांच्याबरोबर युनिकेअर हॉस्पिटलला सगळं कामकाज पाहता. तुमच्या पुढच्या भावी वाटचालीसाठी मी बेनके कुटुंब असेल, आमचे सर्व सहकारी हे तुमच्या सोबत आहेत. तुम्हाला आमच्या तालुका फेडरेशनचे अध्यक्ष महादेव शेठ वाघ जे स्वतः एक संस्थेचे संस्थापक आहे यशवंत नागरीचे, त्यांच्या वतीने, त्याचबरोबर पुणे जिल्हा फेडरेशन जे आहे त्याचे अध्यक्ष मला वाटते आता विनायक शेठ, हा विनायक शेठ तांबे, आता आत्ताच इलेक्शन झाली, बिनविरोध त्यांची बॉडी आली, ते स्वतः अध्यक्ष होणार आहेत. आमच्या राज्य फेडरेशनचे जे अध्यक्ष आहेत काकासाहेब कोयटे यांच्या वतीने, कारण आपल्याला ह्या तिन्ही स्तरावरती संस्था चालवताना अडचणी येतात आणि या तिन्ही फेडरेशनचा फायदा आपल्याला निश्चितप्रमाणे होणार आहे. तुम्ही तालुका फेडरेशनचे सभासद झाला नसाल तर लवकर व्हावं अशी मी तुम्हाला फेडरेशनचा एक हितचिंतक म्हणून तुम्हाला सदस्य तर आहेच आहे, हितचिंतक आहे या नात्याने तुम्हाला विनंती करतो. तुमच्या ह्या पतसंस्थेच्या अडचणीच्या काळामध्ये आमच्यासारखे जे थोडेफार जाणते त्याच्यामध्ये काम करणारे आहेत त्याला बरोबर घेऊन जर आपण चाललो तर कुठलीच अडचण येणार नाही ह्या या ठिकाणी सांगतो. तुम्हाला तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आहेत. आपल्या तालुक्याचे आमदार अतुलदादा बेनके हे स्वतः इथं हजर राहणार होते. मुंबईचे अधिवेशन चालू झालेलं आहे, तुम्हाला माहिती, पक्षाच्या मीटिंग चालू झाल्यात कालच्या घडामोडींमुळे, त्यामुळे ते येऊ शकले नाही. आमचे बंधू अमोलदादा बेनके, मी स्वतः इथं आलेलो आहे. पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.